नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर आज खूप थंडी वाढली इकडं, कारण वारं सुटलंय आणि वाऱ्यामध्ये गार लागायला लागले. आत्ता 6 वाजलेत. टोळीवरून आंघोळ चहा वगैरे करून आम्ही आता फळामध्ये आलो ऊस तोडण्यासाठी. 9 एकर ऊस होत आहे. ह्या फळामध्ये सगळ्यात जास्त आमच्या इकडं म्हणजे आमच्या धंद्यानं मार खाल्ला, कारण इथं गाडीनं वजन काही दिलं नाही. 10 टायर होती गाडी. आम्ही आपल्या तिकडं होतो महाराष्ट्रामध्ये तेव्हा 20-22 टन द्यायचो, पण ह्या इकडं karanatakमध्ये आलं तेव्हापासून 15, 16 किंवा 17, 18 ह्याच्यावर गाडी 1-2 टनानं सुद्धा वाढ नाही, कारण इकडं आलं तसं धंद्यामध्ये खूप म्हणजे लॉस झाला आहे. तर इकडं एकदमच 9 एकर ऊस धरला होता आणि 2200 रुपये एकरनं आपण हा ऊस तोडण्यासाठी घेतला होता. तर जवळपास आज 8-9 दिवस झालं फळ काही संपना आहे. तुम्हाला दाखवतो, एवढा तोडलाय आणि अजून हे एवढं राहिले तोडायचं. हे पाहू शकता आता माझ्या पाठीमागं तोडायलेत. आणि ऊस सगळा बुचड्यामध्ये बांधून टाकलाय, त्याच्यामुळं काय माल लवकर होईना आणि गाडी काही भरणा नाही. दाखवतो तुम्हाला ऊस. हे पाहू शकता ऊस कसा बांधलाय असा बुचड्यामध्ये. आणि इकडं आता तोडायला चालू केलंय आम्ही. दोघं तिघं जण चालवा पुढे. तर हे पाहू शकता अशा पद्धतीचा ऊस आहे हा, निव्वळ बेकार ऊस. आता 9:30 वाजलेत सकाळचे आणि बायाचा अजून पत्ता नाही फडामध्ये येण्याचा.
गाडीला इथं भुका लागून गेल्यात. या काही न्याहाऱ्याच्या टायमिंग आहेत का? ह्या काही थोडं लवकर यायला पाहिजे बायांनी, काम वगैरे करून पटकन आवरून. असं म्हणल्यावर अवघड आहे ना. आज आभाळ आलं तर खूप, ढगाळे ते निघालेत. आता ऊन पडलंय. ऊस तर लई धड लागलाय तोडायला. आता आल्यात बाया रस्त्यानं, आहेत तेव्हा दिसायलेत का? आत्ता 10:30 वाजलेत. सकाळच्या न्याहऱ्या बिऱ्या झाल्यात आणि आता तोडायला लागलीत गडी बाया. बाया उठून तोडायलेत आता. गडी कुणी तंबाखू तंबाखू पुड्या बिड्या खायलेत. चला, गाडी निघाली या कारखान्यावरून. 1-2 वाजेपर्यंत तोडायचंय. 2 वाजेपर्यंत गाडीला लोड होतंय, मग गाडी आली की भरून द्यायची 3 वाजता लावून.
गाडी बाकीला पुढलं रान सगळं उभं राहील. हो का, हे किती जमान चालले बघ.
आणि आता हे वर विमान चाललंय हो का?
अरे पण हे जमान चालले की गेलो. चालवत असं काही करत नाही तर राहू द्या, उद्या हा ना मग राहू द्या, काय करताय?
अर्ध्या तासात होतंय का पुन्हा? पुन्हा अर्ध्या तासात लागत हे.
लावा कसं लावायचं आम्हाला काय करायचं?
हो, तसं आहे. आता 12:45 वाजलाय.
12:45 वाजले ना.
अर्ध्यात मग उरलेले माणसं याला लावा ना तोडायला. चला, खालून धरायच्या पाती आता.
वाल्मी दादा काय म्हणला? हो.
हो, लागली. काय म्हणला वाल्मिक?
तर आत्ता ह्या सकाळी धरलेल्या पाती आता लागल्यात. 12:45 वाजलाय आता. बाया बांधून ते घ्यायल्यात आणि आता हे एवढं पाडगं राहिले, ह्याच्यामध्ये काही आता 9 कोयत्याच्या पाती बसत नाहीत. तर जेवढे काय बसतील ते तेवढे त्या ह्याच्यात बसवायचे त्या उरलेल्या काकऱ्यामध्ये, आणि बाकीच्या हे जे आहे उभं ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं, काय जे उरतीन कोयते ते. तर आता एक पात लागली म्हणायचं. बाया कुणी बांधून घ्यायल्यात, कुणी आपलं पसाऱ्याकडे गेल्यात. आता झालं अजून 12:45 म्हणल्यानंतर अजून 1-1.5 तास तोडायचं. 2 वाजता जाऊन जेवण ते करायचं. गाडी निघाली कारखान्यावरून, आपल्यापाशी येते गाडी जवळपास 2-2.5 तासामध्ये. जेवण दुपारचे करून 3 वाजता लगेच गाडी आपल्याला भरायला लावायची. आज आभाळ खूप आलं होतं, पण सकाळी सकाळी वारं खूप सुटलं होतं आणि रात्री तर भुरभुर पण येत होती, म्हणजे पाऊस चालू झालता थोडा थोडा. तर सकाळी वाटलं होतं पाऊस येईन खूप, पण काही नाही. पुन्हा दिवस निघाला आणि आता चांगलं कडक ऊन पडलं. तर इकडे जरा वातावरणामध्ये दररोज बदल व्हायला लागला आहे. आता हे वारं एक खूप सुटायलं आहे आणि वाऱ्यामध्ये थंड लागायला लागले जास्त. तर चला आता पाणी बिणी प्यायलीत माणसं, पाणी ते पिऊन परत ह्या राहिलेल्या काकऱ्या हाणून घ्यायच्यात आपल्याला आता. का माझे मी बांधले, माझे मी तोडलंय ना.
बरं बरं. मग
होय महादा का
खरं अरे बाबा, आम्ही याच्यावर बांधलेलं कुठं गेलं की
आवरा, 2 वाजून गेलेत, जेवण ते करायचेत, गाडी आली आहे म्हणून.
उद्यापासून तुमच्या तुम्ही बांधायचं, तुमच्या तुम्ही तोडायचं.
हो, माझ्या माझ्या 2 काकऱ्या तोडतो, माझे मी बांधतो. 2 माग राहू देतो, 2 माग राहू देतो, जमतंय का?
हा
जेवण भी तुम तुम कर ले खाना, जेवण भी तुम तुम करके खाना घर में.
हा, बरोबर बोलले भैया.
हाँ,
आयला Marathi समजायली आहे.
मामा खरा आहे.
हम भी काम करे, ये धंधा करे हम भी.
हा Satwa आहे की इथं दोघं आहे. नेडू, वा, नेडू, नेडू. नेडू, वा, नेडू. आहा, कसं पळाले रे? अरे कसं पळाले रे? कोण आहे गं माझ्या भैयाचं? बुवा, तुझ्या जवळ रे?
झाडावर गेलं रे.
न्याडू.
3 वाजून 4 मिनिट झालेत. सकाळी नेहऱ्या केल्या होत्या आणि दुपारची जेवण आता करायचं जायचंय 3 वाजता. थोडं राहिलं होतं तोडायचं, सगळेजण म्हणले थोडं ते तोडून घेऊ आणि पुन्हा जाऊन जेवण ते करू. गाडी काय आज आली नाही, रस्त्यानं आहे गाडी. आता जवळपास एक इथं एक खेडेगाव आहे, त्या गावामध्ये आली गाडी. आता जाऊन जेवण ते करायचेत आणि जेवण करायला 1 तास जात आहे कसं पण. 4 वाजता गाडी वगैरे लावायची, म्हणजे 4:30 वाजता आपली गाडीमध्ये मुळी पडते. तर आज गाडी भरायला कमी जास्त संध्याकाळचे 8 8:30 वाजतात. आणि आज वातावरण खूप इकडं चेंज झालंय, आभाळ आलंय आणि वारं लय सुटलंय. बहुतेक पाऊस येतोय का की असा अंदाज वाटायला मला. लय आभाळ आलंय इकडं. आणि दिवस कवा निघालाय तर कवा शिरवाळ पडायला लागले, म्हणजे आज ऊन नाहीच जास्त प्रमाणात. बहुतेक पाऊस येतोय की कोप्या बिप्या व्यवस्थित मी घातली नाही, सगळ्यांनी घातल्यात पण मी घातली नाही, कारण मला तेवढी घालता येत नाही. आता जेवण बिवण करून कोप घालावं लागणार आहे. तर चला आता सगळेजण जेवायला गेलेत, करतो जेवण मी पण जाऊन. पाहू शकता आज ढगाळ वातावरण आहे हो का. या इथं शिडी आहेत, हे आपण तोडलेला फड आहे आणि आता मी फडातून टोळीकडं जात आहे जेवण करण्यासाठी.
आता बहानीची बारी असेल बोलून भरायला.
भानुला आता वरी जाऊ देत नाहीत रे. हा
गाडी वरी गाडी भराय.
चला मित्र हो, आता जेवण बिवणं झालेत, 4 वाजलेत, आता गाडी लावायची भराय. सगळं शिरवाळ पडलंय, लय आभाळ आलंय आज भयानक. पाऊस येतोय है का नाही भानू? पाऊस देतोय का आज?
आज पाऊस येते 100%. बाळू फोन आहे का तुझ्याकडे संदीपचा? फोन तर लाव पुढे आणला फोन लावतो.
कुठे गेलाय संदीप?
गावात.
कोणाची गाडी घेऊन?
तुम्ही बागायतदार गाडी नाही घेऊन गेलो.
हां
बायाने गेले तुला.
का कुठून?
गावात गेले.
अरे ते काही जवळ आहे वय.
बाकी गेले.
नंबर असतात लाव म्हणलं का जरा पुढे सांगितलं.
तर आता गाडी ती लावायची चालू आहे. गाडी मालक आमचं गाडी घ्यायला, त्याला काही रिवर्स जमत नाही. एकदा मागं घालतंय, एकदा पुढे आणतंय.
गेल्या म्हणा आमचं काय
कोण
आज माझं उंबर कळ ना सांगायला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आता निघाला आम्ही शिड्याकडे. आमच्याकडे उच्च दर्जाचं काम म्हणजे शिड्या घेऊन जाणं.
बुबू आता ह्या आईची पुच्ची आली मिठाचं चुकली काय?
चला भरणारी वाडे बिडे बांधायला लागलेत. आम्ही आलो आता शिड्यापाशी. कुणी तंबाखू चोळायले,
कुणी शर्ट घालले,
कोणी शर्ट घालायले,
कुणी चोळायला लागले
कुणी चोळायला काय आपलं काय चोळायला रे तंबाखू.
तंबाखू रे. आमचा मेहुणा किती बोट घालून यायला.
ह्या तळ्याच्या लाटा वाऱ्याने किती पळत असते बरं ह्या तळ्याच्या लाटा.
लाटा किती पडत नाही राहायचं.
आणि सामान सांगितलं तेव्हा गावातून बाहेर आले, इथं आले संदीपराव ना.
कुठं सांगितलं सामान तुला? होय, त्याच्यामुळे गेलं तिथं का
हा ताणक्यात गेलं तरी काय पुन्हा काय जाणार आहे? होईल खाणं.
गाडी भरणं झालं, पुन्हा जाऊच म्हणलं गावात.
काय करायचं? चला चला भानू माझा, चला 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 पटे पटे. म्हणून तुम्ही उभं राहता मग हा तिथे शिडी घेऊन माग.
कोण तुझी आणायला माणूस पाहिजे का नको?
मी म्हणलं मग शिडी येत नव्हती लवकर.
अरे गाडी कुठं लावणार काय नाही, नियोजन तर पाहिजे का नको?
हा नियोजन पाहिजे. ऊस तुम्ही तोडला का आम्ही तोडला?
10-10 मोळ्याचा आमच्या बरं पडत वरी.
बाकीच्या बाया नाही काय घेणार? नाही काय आलं?
किती पडले
काय आता मला असं कोण माहित
गाडी भर,
55 मोळ्या बघा.
गाडी लाव
संडासला गेलते,
जा ना वाचला वाचला
संडासला गेलत्या दोघी बहिणी बहिणी. चला हाय एवढा बाया तर हात उचलून द्या येईल त्या दोघी काय एवढं.
एकदा कोण चालू झाली झाले. ए दामाने जरा दामाने.
आता एक वायरच्या जवळजवळ झालं मित्रांनो. इकडे थेंब तुटायला लागलेत, बारीक बारीक पाऊस यायलाय आता. ऊन पण पडलंय आणि पाऊस पण यायलाय. गाडी आता थोडं पुढे लावली मालापाशी नेऊन. आम्ही आता शिड्यान ते घेण्यासाठी थांबलो या जागेवर. तर आभाळ लय आलंय, पाहू शकता सगळं काळं झरत झालं इकडे.
अण्णा गाणे लावा अण्णा.
चला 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 चला
<laughs> आम्ही मोळ्या न्यायचं काही काम.
चला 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 बघा चला.
होय भानू, गाड्याने कुठून शिराव मला सांग की.
गाड्याने होय, गाड्याने खालून पलकट जायचं वर यायचं.
तर मित्रांनो अजून गाडी भरायची झाली नाही, 50-60 मोळ्या राहिल्यात, जरा लांब आहेत म्हणून आता तिकडे गाडी न्यायला चालू आहे. आम्ही शिड्या घेऊन चाललो. हे पाहू शकता गाडी चालली तिकडे. आता खांद्यावर शिड्या आहेत.
तर आता अंधार पडल्यावर पुन्हा काही दिसणार नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला आता सांगावं तुम्हाला. तर आजचा ब्लॉग हा इथं संपतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.